विचारलं, लय काय लय उशीर पाया पडतेस, काय मागतेस? म्हणलं काय नाही, बैल एकदा हिंद केसरी दावण एकदा करायचे.
नाही नाही, म्या म्हणलं नाही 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 पायाला उशीर पडली. म्या म्हणलं काय घाबरू नको, बालाजी बघते आता तुझी बैल बनवते हिंद केसरी.
म्हणजे आता हा टांगा आहे आपल्याकडे. ते काय म्हटले ते की तुम्ही दर्शनाला गेला होता बालाजीला, जास्त वेळ दर्शन घेतलं, काय मागितलं?
हो हो. घेत हेच की आमची पण हिंद केसरी दावण व्हावी, माझी बी बैल हिंद केसरी व्हावीत, हा टांगा आमचा हिंद केसरी व्हावा.
हा हा
नाही, ऍक्च्युली खरोखर जर हिंदी केसरी झाला तर म्हणजे हिची खरोखर तारीफ करावी लागेल, का तर बैलगाडी क्षेत्र ही टोटली पुरुष प्रधान आहे, महिलांनी फार त्रास आहे.
का? हा. तुम्हाला सांगू का?
पण हिला मी सांगितलं तू काय टेन्शन घेऊ नको, बेशक फोन कर म्हटलं, कोण कसा असू देत, दारोडा असू दे, वेचते असू दे, काय नाही, तुला त्रास झाला मला सांग, माझं मी निपटतो.
नाही, सध्या तर असं काय अनुभव नाही आला अजून.
हा, सुरुवातीला तसं काय कोणी त्रास पण दिला नाही, काय नाही.
नाही नाही, तुमचं ध्येय सुंदर आहे, तुम्हाला वाईट अनुभव येणारच नाही आणि शंभर टक्के हा तुमचा टांगा आहे ना हिंद केसरी हा होणार होणार.
<laughs> नाही नाही.
बघा, तुम्हाला सुद्धा अभिमान वाटेल. तुम्हाला वाटतंय ना पैसे जातात आज, पण हिंद केसरी झाल्यानंतर जो आनंद असेल ना तो तुमच्या गगनात मावणार नाही.
नाही हो, माझ.
या बैलगाडी क्षेत्रातली एक रणरागिणी आमची महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळाली. काळ बदलला हो. साक्षी मलिकनं सुवर्ण पदक दिलं, प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाल्या, आमची अनाथांची माई सिंधुताई सपकाळ झाली आणि आमची महिला आता बैलगाडी क्षेत्रात सुद्धा पाहायला मिळाली. रणजित सेठ सांगा, इतिहास कळला पाहिजे महाराष्ट्राला. आमची महिला सुद्धा बैलगाडी क्षेत्रामध्ये आली आणि विक्रमी करार या महाराष्ट्राच्या मातीत झाला. या आटपाडी तालुक्यातल्या एका रणरागिणीनं बैलगाडी क्षेत्रात पाऊल टाकलं आणि सेवागिरी महाराजांचा पहिला आशीर्वाद त्या माऊलीला मिळाला. त्या माऊलीचा इतिहास महाराष्ट्राला कळू द्या.
मथुरा फरमानच्या सर्वे सर्वा चिंचाळे गावच्या भगिनी सन्माननीय सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड या मैदानामध्ये उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.